ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
पोलीसचं एक पथक साताऱ्याकडे रवाना झाले असं सांगण्यात येतंय शशिकांत शिंदेना अटक करण्यासाठी, आणि तो तुम्ही आरोपाबद्दलची पत्रकार परिषद तुम्ही घेतली होती साताऱ्यात, काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
मी ठामपणे त्या दिवशी सांगितला की मी तो आरोप केलेला नाही आहे. राज्याचे माजी सहकार मंत्री आणि या सातारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटलांनी हा घोटाळा उघडकीस आणला. हा महेश शिंदेनं आणलेला नाही. या घोटाळ्यामध्ये गुन्हे दाखल हे न्यायालयाच्या निर्देशानुसार झालेले आहेत आणि गुन्हे दाखल झालेल्यातला हा फरार आरोपी आहे असा मी आरोप केला होता आणि तो आरोप नव्हता, तो मी दावा केला होता. तुम्ही त्यांचं शपथपत्र पाहिलं असेल, जे त्यांनी निवडणूक नामांकन भरताना त्या ठिकाणी शपथपत्र दिलेलं आहे, त्या शपथपत्रामध्ये या घोटाळ्याचा उल्लेख केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्यावरती दाखल असलेला गुन्हे 306, 309 आणि 420, 13(2) असे भ्रष्टाचार प्रतिबंधक जी कलम आहेत ही कलम आज त्यांच्यावरती लागलेली आपण पाहताय. हा त्यांचा अर्ज आपण पाहताय. या अर्जामध्ये हे त्यांचं ॲफिडेव्हिट आहे. या ॲफिडेव्हिटमध्ये तुम्ही पाहू शकता या ठिकाणी त्यांच्यावरती दाखल झालेल्या गुन्ह्याचे जे पोलीस स्टेशन आहे ते APMC Navi Mumbai आहे. गुन्हा दाखल झाला असून चार्जशीट दाखल झाले नाही, म्हणजे या गुन्ह्याचा तपास चालू आहे. ही माहिती ही त्या उमेदवारासहित त्यांचे नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना सुद्धा माहीत होती, कारण त्यांच्या पक्षानं C7चा फॉर्म हा जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेला आहे भरून. याचाच अर्थ आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना माहीत होतं या उमेदवारानं गोरगरीब सामान्य शेतकऱ्यांच्या कष्टातल्या पैशातून उभं राहिलेल्या इमारती या स्वतःच्या कुटुंबियांसाठी लाटलेल्या आहेत, खाल्लेल्या आहेत.
आणि मी त्या दिवशी म्हणलो होतो की हा मुतारीचा पैसा तुतारीच्या प्रचाराला साताऱ्यात आलाय, हे मी ठामपणे सांगितलं होतं. हे या ॲफिडेव्हिटनुसार सिद्ध होतंय. म्हणजे पवार साहेबांच्या बद्दल जे मी बोललो होतो की पवार साहेबांना हे माहीत आहे, पण साहेबांचा उमेदवार चुकला. त्यांनी सातारा जिल्ह्याच्या या लोकसभेच्या आमच्या मतदारसंघाचं पावित्र्य घालवलं आणि एका गुन्हेगार व्यक्तीला एका शेतकऱ्यांच्या संबंधित असणाऱ्या संस्थेत प्रचंड करोडो रुपयाचा घोटाळा केलेल्या, मग चांगलं आहे ना, असंच निवडून येऊ दे की चांगलं आहे की वाईट आहे का?
आणि जयंत पाटील ज्यावेळेस जावळीच्या दौऱ्यावर आता आलेले, त्यांनी सुद्धा तुम्हाला तुमच्यावर खरमरीत अशी टीका केली, तुम्ही काय सांगाल?
जयंत पाटील साहेब सन्माननीय नेते आहेत, माझे मित्र आहेत. जयंत पाटील साहेबांना सुद्धा माहिती आहे. जयंत पाटील साहेबांना बाळासाहेब पाटलांनी त्यावेळेला सांगितलं होतं हा गुन्हेगार आहे, हे सगळ्यांना माहिती आहे, पण पर्याय नव्हता ना. पवार साहेबांनी ही चूक केलेली आहे, आता ते मान्य करू शकत नाही.
शशिकांत शिंदे शिवाय दुसरा पर्याय नव्हता का त्यांच्याकडं उभा करण्याला उमेदवार म्हणून?
हेच आम्ही प्रश्न विचारतोय दादा. आम्ही सामान्य शेतकऱ्यांच्या वतीने हाच प्रश्न विचारतोय की पवार साहेबांसारख्या महाराष्ट्राच्या एवढ्या मोठ्या नेत्याकडे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीला चव्हाण साहेबांच्या जिल्ह्यात उमेदवारी दिली जाते. मग चव्हाण साहेबांचे विचार जिवंत आहेत का त्यांच्या हातातून पायदळी तुडवलेत? आपण सगळे पाहू शकता.
Thank you.